नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा आनंदाचा, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज लवंगाचे चमत्कार व अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर हे कुणी कुणी करावं? जर तुमच्या मागे आजारपण आहे, म्हणजे आजारातून बाहेरच पडत नाहीये, घरात नेगेटिव्ह ऊर्जा झाली आहे, पैसे टिकत नाही, पैसे घरात येत नाही, नोकरी टिकत नाही, तर हे लवंगाचे उपाय नक्की करा. तर अगदी प्रभावशाली उपाय आहे. तर तुम्हाला 5 लवंग घ्यायचे आहे. तर हे लवंग पूर्ण असले पाहिजे, पूर्ण फूल म्हणजे एक अख्खी लवंग असली पाहिजे व 5 कापूरची वडी घ्यायची आहे व ती आपल्या डोक्यावरून 7 वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवायची आहे व एका दिव्यामध्ये ते कापूर व लवंग ठेवून जाळायचे आहे. तर हा उपाय जे कोणी आजारी आहे किंवा असं वाटत आहे की आपल्याला कुणाची नजर लागलेली आहे, आता तर सर्व चांगलं चाललं होतं, अचानक काय झालं, तर जर तुम्हाला असे वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. अगदी 24 तासात तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. बघा, तर हा उपाय तुम्ही किंवा कधीही करू शकता, पण जर तुम्हाला चांगला रिझल्ट हवा असेल तर जसं आपण म्हणतो की अगदी जडापासून ही नजर निघून जावी. बघा, कुठलीही उपाय आपण करत असतो, एकदा केल्यावर आपल्याला बरं वाटत असतं, पण मग परत 4 ते 8 दिवसांनी आपली जी नजर म्हणा किंवा जी नेगेटिव्ह ऊर्जा म्हणा ती पूर्णपणे निघाली नसते. तर तुम्हाला जडापासून जर नजर किंवा नेगेटिव्हिटी काढायची असेल तर हा उपाय सलग 11 दिवस करा. हा उपाय शनिवारपासून चालू करू शकता, सलग 11 दिवस. मग बघा, अगदी जडातून नजर निघून जाते. तर आता घरातील नेगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढण्यासाठी तुम्हाला प्रथम भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की घरात भांडणं कटकटी होत आहेत तर त्या घरात नेगेटिव्ह ऊर्जा व वास्तुदोष असणारच. तर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, त्यात कापूरच्या 2 ते 3 वड्या घालायच्या आहे. मग त्यात 5 लवंगा व अगदी चिमूटभर हळद घालायची आहे.
व ते जाळून ते पूर्ण घरात फिरवायचं आहे व हे सलग 11 दिवस करा. कुठलाही दिवसापासून सुरू करू शकता. तर आता पैसा घरात येत नाही, टिकत नाही, नोकरी टिकत नाही, तर हा उपाय करा. तर एक दिवा घ्यायचा आहे, त्यात तूप घालायचे आहे, मग कापूर घालायचा आहे व त्यात 7 लवंगा घालायच्या आहेत व तो दिवा प्रज्वलित करायचा आहे व गायत्री मंत्र म्हणायचा आहे. हे सलग 21 दिवस करा. बघा, चांगली नोकरी, पैसा येणे चा मार्ग मोकळा होतो व पैशाला पैसा लागतो व घरात सकारात्मक ऊर्जा वाढू लागते व घर व घरातील माणसे अगदी प्रसन्न मनाने राहतात. हे अतिशय सोपे उपाय व तोडगे आहे, पण अगदी प्रभावशाली आहे. नक्की करा व कमेंट करून नक्की सांगा कुणाला किती दिवसात फरक पडला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shri Swami Samarth.